जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील एक वैभवशाली आणि संपन्न असलेलं आपलं हे साकोली गाव आणि या साकोली गावातील असं आपणा सर्वांचं श्रद्धास्थान असणारं बिरोबा महाराजांचं हे मंदिर, या नूतन मंदिराच्या कलशारोहण आणि प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. खरं तर मंडळी, या ठिकाणी माझा काही पहिल्यांदाच या ठिकाणी ते असं नाही आहे. मी ज्यांच्यामुळे या समाजकारणात आणि राजकारणात आलो ते आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब, त्यांच्यासोबत बऱ्याचशा वेळा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी बऱ्याच वेळा आलो आहे, पण त्यावेळेस मी कदाचित परिचित नसेल असे असेल, परंतु त्या माध्यमातून त्यांनी केलेले हे काम मला त्यावेळेस सुरुवात ज्यावेळेस कामाची झाली होती त्यावेळेस आम्ही निमगावरतून राजुरी या ठिकाणी जात होतो आणि आज हे काम पूर्णत्वाला जात आहे, याचा मनापासूनचा आनंद या ठिकाणी व्यक्त होत आहे. आज आपल्या देखील सर्वांच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे आणि हा सोहळा संपन्न होत असताना ज्या ज्या मंडळींनी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी आपलं दातृत्व या ठिकाणी दिलेलं आहे, मी त्यांचं मनापासूनचं कौतुक आणि अभिनंदन यासाठी करतो. हा सोहळा होत असताना या ठिकाणी आताच ज्यांनी आपली कर्तृत्वरूपी सेवा दिली ते आदरणीय हरिभक्त परायण गुरुवर्य मयूर महाराज बोडके, त्यांचं देखील मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासूनचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. साकोली हे गाव वारकरी संप्रदायाचा चांगल्या प्रकारे अभ्यास पुढे नेणारं गाव आहे आणि ते आचरणात आणणारं देखील गाव आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक असणारे सन्माननीय भीमाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली जी काही दिंडी जाते त्या दिंडीत मी देखील सहभागी झालो होतो. बनकर महाराज आपण देखील त्यावेळेस तिथे होतात. आणि या सगळ्या गोष्टींमुळे एक नवचैतन्य आणि एक प्रेरणा या माध्यमातून समाजाला देखील मिळत असते, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना देखील मिळत असते. अगदी परवाच्या कार्यक्रमाला पांडुशेठ गाडगे यांच्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी आलो होतो. आदरणीय सरपंच यांनी आपण मला वाटतं जवळपास 3.5 लाख रुपयाचा देणगी त्या ठिकाणी आपण दिलेली आहे. आणि आपण सगळ्या गोष्टी करत असताना माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला हीच प्रेरणा नेहमी मिळत असते. आणि हा चालू असलेल्या सोहळ्यासाठी मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने 11,001 रुपये देणगी या ठिकाणी जाहीर करतो. ती रोख स्वरूपात या ठिकाणी जमा देखील करतो. आमचे राजूभाऊ आणि प्रकाश शेठ यांची खूप इच्छा होती की समोरचा जो काही त्या ठिकाणी भरावा आहे तो करला असता तर बरं झालं असतं. आपलं मैदानाचं काम ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस तो करावा अशी त्यांची इच्छा होती, पण काही कारणामुळे ते करता आलं नाही. ते जेव्हा सांगतील, मी अगदी 4 दिवसापूर्वी प्रयत्न देखील केला, परंतु ह्या मंडप टाकल्यामुळे मला वाटतं तो काही पूर्ण झालेला नाही पिंगट साहेब. तर ते जेव्हा सांगतील 2 दिवसात 4 दिवसात तो देखील मी तो भरावा पूर्ण करतो असा या ठिकाणी शब्द तुम्हाला देतो. माऊली शेठ, आपल्या मागणीच्या प्रमाणे या ठिकाणी आपल्याला 10 लक्ष रुपयाचा निधी देखील ट्रान्सफॉर्मर आणि नवीन लाईन बसवण्यासाठी आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून साकोरी गावामध्ये जवळपास 2 कोटी 75 लक्ष रुपयाचा निधी देखील आपल्या गावाच्या विकास कामांसाठी प्राप्त झालेला आहे. ही देखील आनंदाची बाब आहे. आणि साकोरी गावची जी काही जिल्हा परिषदची शाळा आहे ती तालुक्यातील ज्या काही 35 शाळा आहेत त्यापैकी ही एक शाळा आहे जी मॉडेल स्कूल म्हणून या ठिकाणी नावारूपाला येणार आहे. मग त्याच्यामध्ये अत्याधुनिक सर्व काही सुविधा त्यामध्ये सरपंचही यामध्ये समाविष्ट होणार आहेत. आणि मला असं वाटतं फौजी साहेब एक साधारणतः 10 ते 15 दिवसात त्या कामाचं काम देखील चालू होईल. त्यावेळेस तुम्ही सर्वजणांनी मिळून त्या कार्यक्रमाचं नियोजन करावं असं देखील मला या ठिकाणी वाटतं. मला या ठिकाणी ज्यांनी पाचारण केलं ते बजरंगजी साळवे असतील, खंडूशेठ साळवे असतील, या सर्वांचं देखील मी मनापासूनचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देत असताना माझी माता भगिनींना देखील एक विनंती आहे, सुरक्षा कवच म्हणून आदरणीय शरद सोनवणे जी काही योजना या ठिकाणी आणलेली आहे तिचा देखील आपण या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. ज्या काही माता भगिनी आहेत त्यांचा अपघाती विमा या ठिकाणी आपण मोफत काढून देत आहोत. साकोरी गावामध्ये एक वेळ आणि रोजचा तो दिवस आहे तो ठरवून त्या ठिकाणी आपण सर्व महिलांचे फॉर्म त्या ठिकाणी भरून घेऊ, याची देखील माता भगिनींनी नोंद घ्यावी असं देखील या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो. आणि आमच्यासारख्या सर्व छोट्या कार्यकर्त्यांचा आपण या ठिकाणी मान सन्मान केला, त्यामध्ये सन्मान्य बेलेगावचे माजी उपसरपंच निलेशजी कनसे असतील, श्रीभाऊ गटकळ असतील, त्याचप्रमाणे आमचे तस्वीनजी नलावडे असतील, त्यांचा देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांना या सोहळ्याच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.